कड़कड़ी बंद करण्यात सपोर्ट म्हणून त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिले सेवक त्याोष से देशमुख यांना ज्या पद्धतीने मारण्यात आलंय लायटरनं त्यांची बॉडी जाळण्यात आली आहे ह्या तीव्र विटंबना केलेल्या घटनेचा आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतोय माझी राज्य शासनाला विनंती आहे जोपर्यंत यातले सर्व आरोपी या कोण खटल्यातले सर्व आरोपी अटक होणार नाहीत आणि त्यांचा योग्य पद्धतीने चार्जशीट दाखल तपास होणार नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातील खास करून मुंडे बहीण आणि बहारा या मंत्रिमंडळात समाविष्ट करू नये कारण यातले सर्व आरोपी त्यांचे समर्थक आहेत आणि या प्रकारे मराठा सेवकाची जी हत्या के केली आहे याचा जर योग्य व्यवस्थित हा तपास नाही हाता हा गुन्हा नाही आता तर राज्य शासनाला याचे परिणाम नक्कीच बोजावे लागतील शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या गुन्ह्यातले सर्व आरोपी अटक करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवा आणि आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत जोपर्यंत त्याचा फलोभा आम्ही घेणार नाही आणि आम्ही घेत राहू आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही देशमुख कुटुंबियांना तोपर्यंत हा सकल मराठा समाज पूर्ण तकनिश्चित देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागे आम्ही सक्षमपणे आणि बक्कमपणे उभे राहू you <laughs>